ऋषी आणि लिखित ऋषी दोघा दोघं भाऊ होते. शंकर ऋषी मोठे होते आणि लिखित ऋषी लहाने होते आणि गोड गोड होते. असे भांडण नव्हते करत, गोड गोड होते. मग दोघं भाऊ मस्त गोड गोड होते, मस्त चांगले. मोठे ऋषी म्हणत लहान्या ऋषीले की लिखित ऋषी म्हणत दादाले, दादा. मग एक दिवस शंकर ऋषीच्या आश्रमामध्ये आले लिखित ऋषी. लिखित ऋषी शंकर ऋषीच्या आश्रममध्ये आले. आश्रममध्ये आले, ते भेटीले आले. मग शंकर ऋषी नव्हते का, काहीतरी काम होतं तर ते गेलते. मग लिखित ऋषी एका झाडाखाली बसले. त्याच्या भावाचाच आश्रम होता. मग झाडाखाली बसले. मग थोड्या वेळानं त्याचा जेवायचा टाइम झाला आणि भूक बी लागल ती. इकडे तिकडे पाहिलं, पोटावरून हात फिरवला आणि एक वदर पाहिलं तर आंब्याचं झाड असे हालत होते की ए रे इकडे मले खाय. मग म्हटलं की असं लगे उठले आणि आंबा तोडून 10-12 आंबे तोडले, पोटभर खाल्ले. पोट भरल्यावर सगळं साफसूफ केलं, तोंड गिन धुतलं आणि डबल झाडाखाली मस्त बसले. बसत बसत झोपच येऊन गेली. मग 2-3 घंट्यानं आले मग शंख ऋषी. शंख ऋषीनं म्हटलं की लिखित उठ. मग उठले, पाया लागले, नमस्कार केला. अन मग शंख ऋषी म्हणत की तू कधी आला लिखित, तू कधी आला? दादा, मी लय वेळचा आलो, असे म्हणत लिखित ऋषी. मग शंकर ऋषीनं म्हटलं की तू काही जेवून आलता काय? लिखित ऋषी म्हणत की नाही. मग तुला भूक लागल ती काय? मग शंकर ऋषी म्हणत की हा. शंकर ऋषी म्हणत की भूक कुठं गेली? मग म्हटलं की भूक माई चालली गेली. तुनं काही खाल्लं होतं काय मग? हा. काय? आंबे. आंबे मला झाडाला वजन लटकेल दिसले, मग तोडले आणि खाल्ले. मग पोटभर खाल्ले, मस्त पोटभर खाल्ले, लय मस्त होते, लय गोड गोड होते. मग शंकर ऋषी म्हणत की तुनं इथले आंबे खाल्ले? इथले इथले कसं काय? बाबाचं दाबत नसतात.
तीन जणांचं नसतात काही करत, भावाचं, देवाचं आणि गावाचं, याच्या अशी चोरी करत नसतात. हे कधीच खात नसतात, विचारूनच खातात, विचारूनच खातात. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात भोगा लागते. या जन्मात जर भोगलं नाही तर पुढच्या जन्मात भोगावंच लागते. मग लिखित ऋषी म्हणत की द्या मग मला दंड. मग शंकर ऋषी म्हणत की माया काय कस काय अधिकार, अधिकार राजाचा असते. आपल्या राजाचं नाव आहे सुद्युम्न. सुद्युम्न राजाजवळ तू जाय आणि म्हण की मीनं चोरी केली, मले त्याचा दंड द्या. मग लिखित ऋषीनं सुद्युम्न राजाजवळ गेले आणि म्हटलं की मीनं भावाच्या घरची चोरी केली. मग सुद्युम्न ऋषी हसले. सुद्युम्न ऋषी मग हसले आणि म्हणायला लागले की कस काय चोरी, कस काय भावाच्या घरचं खाल्लं तर चोरी कस काय? हा चोरी माया भावानंच सांगितलं की भावाच्या घरचं, देवाच्या घरचं आणि गावातलं काही खाऊ नाही खायचं, विचारूनच काय खायचं, असे चोरी होते. मग सुद्युम्न ऋषी म्हणत की, सुद्युम्न राजा म्हणत की याचा दंड एकच, हात तोडायचा. मग सुद्युम्न राजानं सैनिकाईले म्हटलं की तुम्ही लिखित ऋषीचे हात तोडा, हात तोडा म्हटलं. मग लिखित ऋषी गेले सैन्यासोबत आणि हात तोडले. आणि हात तोडल्यावर खुश व्हायला पाहिजेत की नाराज? नाराजच ना, ते उलट खुश झाले की आपल्याला आपल्या पापाचं, आपण पाप केलं तर त्याचं फळ भेटलं. असं करत ते शंख ऋषीजवळ गेले. शंख ऋषीजवळ गेल्यावर शंख ऋषीले म्हटलं की मले माया श्रापाचं, दादा, माया श्रापाचं फळ मला भेटलं भेटलं. मग शंख ऋषी म्हटलं की आपल्या गावाजवळच एक नदी आहे, त्या नदी जवळ जाय आणि देवतर्पण कर, पितृतर्पण कर, पहिले आंघोळ कर आणि मग देवतर्पण कर, पितृतर्पण कर आणि डबल आंघोळ कर. आणि मग त्यानं तसंच केलं, आंघोळ घेतली आणि देवतर्पण केलं, पितृतर्पण केलं आणि डबल आंघोळ केली. आणि ते याच्यात तुटेल हातानं असं करायला गेले तर डायरेक्ट हाता आले.
हात आले. आणि मग त्याईले समजलं की आपल्या भावाच्याच तपाच्या पुण्याचं न आपल्याला हात भेटले पुण्याच्या तपावर. मग पयत पयत शंख ऋषीजवळ गेले आणि शंख ऋषीला म्हटलं की तुझ्याच तपाच्या भरोशावर तुनं मला हात दिले ना, पहिले तू मला मग पहिलेच काऊन होते हात दिले, तर मला पाठवलं काऊन? मग शंख ऋषीनं म्हटलं की पहिले तुले फळ भेटू दिलं आणि मग तुले हात दिले. सख्या भावाच्या घरचं जरी घेतलं तरी बी ते पापच आहे.
घेतलं तरी कसं काय पाप आहे?
ते विचारूनच घ्यायचं. जर
असं घेतलं तर पाप आहे.